रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष अशोकबापू गायकवाड, मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ गालफाडे, सातारा तालुका अध्यक्ष आप्पा तुपे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रतीकभाई गायकवाड यांनी तरडगाव येथे दलित समाजातील युवकांना मराठा समाजातील युवकांनी मारहाण केल्याची घटना समजताच लोणंद पोलीस ठाण्याला भेट देऊन लोणंद पोलीस ठाण्याचे एपीआय यांना घडलेल्या घटनेचा जाब विचारत धारेवर धरले. तसेच मारहाण करणाऱ्या अटक करून ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा पोलीस स्टेशन समोर वेगवेगळ्या स्वरूपाचे रिपाई वतीने आंदोलन केले जाईल असा इशारा लोणंद पोलिसांना रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष अशोकबापू गायकवाड यांनी दिला आहे.
ह्या तरडगावमध्ये छत्रपती शिवरायांच्या शिवजयंती दिवस होणाऱ्या ऑर्केस्ट्राला उपस्थित राहिल्यानं आणि ऑर्केस्ट्रामध्ये झालेल्या गाण्यातनं उत्साहापणे त्या एक दोन दलित तरुणांनी तिथं उभं राहून आनंद व्यक्त केला. त्याचा परिणाम त्यांनी जातीय दंगलीत घडवला आणि आमच्या वस्तीमध्ये शिरून बायका पोरावर हात उचलण्यापर्यंतची मजल त्यांची गेली आणि त्यांनी आमच्या मुलांना बेदम मारहाण केली. ही गोष्टीचा आज मी पहिल्यांदा इथे निषेध करतो आणि जाहीरपणे सांगतो की झालेल्या गोष्टीचा निषेधाबरोबर ज्यांनी ज्यांनी दलित वस्तीतल्या मुलांना मारहाण केलेली आहे त्या त्या प्रत्येकावर अटकी दाखल करावी अशी आमची मागणी आहे. आणि त्या मागणीप्रमाणे काय भोसले समीर ना, सुशील भोसले या अधिकाऱ्याने कारवाई केलेली आहे. पण कारवाई करताना मात्र त्यांनी पक्षपातीपणा उभा केलेला आहे. ज्यांना मारलं त्यांच्यावरही गुन्हे दाखल केलेले आहे आणि ज्यांनी मारलं त्यांच्यावरही गुन्हे दाखल केलेले आहे. वास्तविकता दलितांना प्रोटेक्शन राईट बाबासाहेबांनी 1989ला दिलेला आहे. त्या प्रोटेक्शन राईटमध्ये खऱ्या अर्थानं दलितांच्या प्रोटेक्शनसाठी पोलिसांनी काम करायचं असतं, पण पोलिसांनी दलितांना प्रोटेक्शन दिलं नाही तर दलितांना सुद्धा दहशती ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही जाऊन अधिकाऱ्याला भेटून आलेलो आहे. त्यांनी आम्हाला कारवाईचं आश्वासन दिलेलं आहे, पण या कारवाईच्या आश्वासनामध्ये जर गफलत झाली तर मात्र इथं आलेला प्रत्येक कार्यकर्ता सुसज्जपणे ही लढाई लढणार आहे.